नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Teachers vacancies at Nashik city based English medium school. English medium शाळेच्या आधारावर नाशिक शहरामध्ये शिक्षक भरतीच्या जागा रिक्त आहेत. पहा, कोणकोणत्या जागा रिक्त आहेत. KG teachers, ही जागा KG टीचर्ससाठी आहे. एकूण जागा आहेत एकूण सहा जागा. त्यानंतर आहे प्रायमरी टीचर्स. या प्रायमरी टीचर्ससाठी जागा आहेत एकूण चार जागा. त्यानंतर आहे सेकंडरी टीचर्स, एकूण सहा जागा. त्यानंतरची पोस्ट आहे Chemistry and Physics lab assistant, म्हणजे लेबॉरेटरी असिस्टंट, केमिस्ट्री आणि फिजिक्स लेबॉरेटरीसाठी एकूण दोन जागा. त्यानंतरची पोस्ट आहे संस्कृत टीचर्स, एकूण चार जागा. आणि शेवटची पोस्ट आहे स्टुडंट काउन्सिलर्स, एकूण तीन जागा. सूचना, इन्फॉर्मेशन फॉर ऑल सब्जेक्ट्स, सर्वच विषयासाठी, e.g. English, Maths, Science and Social Studies etc. हे दिलेले विषय आहे. Excellent salary with all benefits. आकर्षक पगार तसेच सर्वच बेनिफिट दिल्या जाईल. Candidates with experience or fresher can apply. अनुभवी तसेच फ्रेशर कॅन्डिडेट्ससुद्धा, ज्यांना अनुभव नाही असे सुद्धा कॅन्डिडेट्स या ठिकाणी अप्लाय करू शकतात. Candidates must have done their schooling with the medium of instruction as English. तर ज्या उमेदवारांचं शिक्षण केवळ आणि केवळ इंग्लिश मिडियममधून झालेलं आहे, इंग्लिश शाळेमधून झालेलं आहे, अशांनीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. ईमेल ID दिलेला आहे, तसेच सेल नंबर आहे 9922367061. जाहिरात क्रमांक 2, प्रोग्रेसिव्ह एम शिक्षण संस्था, run by MHR Sharad Pawar College. Address दिला आहे शांतीनगर, near Itwari railway station, Nagpur 02. कॉलेजचे नाव आहे MHR Sharad Pawar College. Application are invited for eligible candidates for the following post, non granted post, as per RTM NU UGC rules. तर या ठिकाणी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे खालील पदासाठी, नॉन ग्रँटेड पदासाठी दिलेल्या RTM NU UGC रूल्सनुसार. तर या ठिकाणी असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी सर्वच पद आहेत.
पदाचे स्वरूप आहे full time nature of post आणि कॅटेगिरी ओपनसाठी आहे. जातीचा प्रवर्ग खुला, खुल्या प्रवर्गातून या जागा भरल्या जातील, म्हणजे सर्वच्या सर्वच जागा ओपनमधून भरल्या जातील. आता आपण विषय आणि त्या विषयासाठी किती जागा आहेत ते पाहणार आहोत. तर पहा, serial number 1 subject maths UG एक जागा, serial number 2 English UG एक जागा, serial number 3 chemistry UG एकूण 2 जागा, त्यानंतर serial number 4 botany UG एकूण 2 जागा, त्यानंतर serial number 5 economics UG एक जागा, सिरियल नंबर 6 कॉमर्स एकूण 2 जागा, त्यानंतर serial number 7 Hindi UG एक जागा, serial number 8 political science UG एक जागा, त्यानंतर सिरियल नंबर 9 शेवटचा विषय आहे फिजिक्स UG एक जागा. तर पहा, 2 जागा कुठे कुठे आहे? तर कॉमर्स UGसाठी 2 जागा आहेत, त्यानंतर बॉटनी 2 जागा आहेत आणि केमिस्ट्री 2 जागा आहे. त्यानंतर सर्वच जागा एक एक जागा आहे. त्यानंतर खाली पहा, AR Phule junior college Nagpur अंशतः अनुदानित. तर हे ज्युनियर कॉलेज आहे AR फुले, अंशतः अनुदानित आहे. क्रमांक 1 विषय कनिष्ठ लिपिकाची जागा आहे. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता any graduate, Marathi oblique English typing, 4 years experience. पदसंख्या एक जागा आहे कनिष्ठ लिपिकाची. त्यानंतर पहा, क्रमांक 2 विषय प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट या पदाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता BSc with computer knowledge. पदसंख्या एकूण 2 जागा. सूचना information interview date on Friday 4th October 2024 1 PM. तर पहा, मुलाखतीचा दिनांक आहे 4 ऑक्टोंबर 2024. वेळ दिली आहे 1 वाजता. प्लेस ठिकाण, मुलाखतीचे ठिकाण North Point School premises near Itwari railway station, Premnagar road, Shantinagar, Nagpur. Secretary PMSS Nagpur.